अनेक वर्षांच्या लढ्यानंतर मराठा समाजाला 16% आरक्षण मिळालं आहे. शिवसेना आणि भाजप सरकारने मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याबाबतचा कायदा पास केला. सामाजिक मागासलेपण आणि शासकीय निमशासकीय नोकऱ्यांमधील कमी प्रतिनिधित्व हे राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील मुद्दे आरक्षण देण्यासाठी महत्त्वाचे ठरले. आरक्षण मिळालंय, पण आरक्षणाचे नेमके फायदे काय आहेत, कुठे कुठे याचा उपयोग होणार आहे हेही समजून घ्या. मराठा समाजाला आरक्षणाचा सर्वात जास्त फायदा हा शिक्षणात होणार आहे. मराठा समाजामध्ये उच्च शिक्षितांचं प्रमाण हे अत्यंत कमी असल्याचं राज्य मागासवर्ग आयोगाने आपल्या अहवालात स्पष्टपणे नमूद केलं होतं. पण आता हा कायदा मंजूर झाल्यामुळे मराठा समाजासाठी 16% राखीव जागा असतील. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था वगळता शासकीय, अनुदानित आणि विना अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी 16% जागा या राखीव असतील. शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व हे कमी असल्याचा उल्लेख देखील राज्य मागासवर्ग आयोगाने आपल्या अहवालात केला होता. त्यामुळे मराठा समाजाला नोकऱ्यांमधलं आरक्षण हे अत्यंत गरजेचं बनलं होतं. त्यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्येही मराठा समाजाला आता 16% जागा राखीव असतील. पण या ठिकाणी एक फरक म्हणजे मराठा समाजाला फक्त राज्य सरकारच्या नोकऱ्यांमध्येच आरक्षण असेल. MPSCच्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांसाठी जागा राखीव असतील, पण हा कायदा राज्य विधिमंडळात असल्यामुळे UPSC स्तर आणि केंद्राच्या नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळणार नाही.
सामाजिक प्रश्नावर तोडगा शोधण्याकरता हे सभागृह एकत्रित येऊ शकतं, हे अत्यंत चांगलं उदाहरण आपण सगळ्यांनी दाखवलं. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो.
मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपणही राज्य मागासवर्ग आयोगाने आपल्या अहवालातून स्पष्टपणे नमूद केलं होतं. पण आता शिक्षणातील जागा राखीव, शासकीय नोकऱ्यांमध्ये पदं राखीव, यामुळे मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण दूर करण्यास सुद्धा फायदा होणार आहे. विशाल बडे, TV9 Marathi, Mumbai.